शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, सध्या चालला आहे उन्हाळा, सगळीकडेच चालला आहे. आणि इकडे आता समीक्षाने मस्त की नाश्ता बनवला आहे बघा, पोहे बनवून आणले. तर या पोहे खायला आता थोड्या वेळापूर्वी खरबूज पण खाल्लं. आज जरा नाश्ता करतोय म्हणजे भूक खूप लागली आहे मला आज. प्रचंड गरमी पण वाढली आहे पण आणि भूक पण खूप लागली. आणि हो मंडळी, थोडीशी त्यातल्या त्यात एक आनंदाची बातमी म्हणजे मार्केटने पुन्हा बाउन्स बॅक केलं आहे. बाराशे सध्या तरी बाराशे पॉईंट अप आहे. बघू आता कसं काय मार्केटचं होतं आहे. तर असो, मार्केटचं चढउतार चालूच राहील आपल्या गरमीप्रमाणे. गरमी तर आता वाढतच जाईल, गरमीचा पारा वाढत जाईल. तर ठीक आहे, काय जास्त पॅनिक नका होऊ. ज्यांची इन्व्हेस्टमेंट मार्केटमध्ये असेल त्यांनी जास्त पॅनिक नका होऊ. कदाचित ही ऑपॉर्च्युनिटी देखील समजा इन्व्हेस्टमेंटसाठी. ज्यांची ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट आहे त्यांनी होल्ड करा. आता काय करणार, त्याशिवाय पर्याय नाही. पण बा म्हणतात ना, जो बुडतो तो परत वरतीसुद्धा येतो, <laughs> असंच आहे. तर तुर्तास तरी मंडळी आता नाश्ता करतो आणि नंतर बोलतो तुमच्याशी. या मंडळी, आता जेवायला समीक्षाने बघा इथे करली आणली आहे. आणि कालवण कसलं केलंस ना, बांगड्यांचं. चला या मस्त जेवू छान. मंडळी, आजचा देखील दिवस आपला गडबडीतच गेला आहे. आज आपल्याकडे सुनील आला होता, माझा भाऊ, ज्या त्याचं लग्न आहे बघा, तो आला होता. आणि तो आज तनू गट्टूला पण सोबत घेऊन गेला आहे विरारला, कारण तिथनं विद्या जाणार आहे. विद्या म्हणजे माझी बहीण, आणि ती उद्या गावाला जाणार आहे. मग त्यांच्यासोबत तनू गट्टू पण जाणार आहेत. काकाचं लग्न म्हणल्यानंतर जाणारच ना. <laughs> तर ते गेलेत, विरारला गेलेत आत्ताच. आम्ही त्यांना खालपर्यंत सोडायला गेलेलो आणि त्यांना सोडून आलो आहे. आता दिवसभर त्याच्यात त्याच गडबडीत होतो. त्याचे कपडे वगैरे शिवायला दिले होते ना, तेच घेतले दुपारी. तिथनं मग येऊन मग समीक्षाची जेवणाची गडबड, माझी पण कामाची गडबड, सगळं. मग त्यात काय व्हिडिओ शूट नाही केला. तर मंडळी, तुर्तास तरी आता या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. आपला व्हिडिओ खूप छोटा आहे, मला मान्य आहे, काहीतरी वेळ भेटला, पण गावी गेल्यावर आपले नक्कीच व्हिडिओ छान छान येतील. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.